हॅलो, हाय, नमस्कार. मी अदिती तुम्हा सर्वांचं माझ्या ब्लॉग चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत करते. तर संध्याकाळची वेळ आहे. हा दिवस आहे गुरुपौर्णिमेचा. संध्याकाळचे जवळजवळ 6:30 वाजले असतील. मी गेले होते काव्याला घेऊन तिच्या डान्स टीचरच्या घरी. तर तिथे माझ्या मैत्रिणी आधीच जमलेल्या होत्या. आज सरांना गुरुपौर्णिमेनिमित्त सरप्राईज गिफ्ट देण्याचा आमचा प्लॅन होता. तर त्यानुसार आम्ही सर्वजण सरांच्या घरी जमलेलो होतो. मी कॅमेरा ओपन करताच सर्व मैत्रिणी हाय हॅलो करायला लागल्या कॅमेरा बघून. तर तुम्ही इथे बघू शकता माझ्या या सर्व मैत्रिणी जवळजवळ मला 2 महिन्यानंतर या मैत्रिणी भेटल्या होत्या. मैत्रिणींशी थोड्या गप्पा मारून घेतल्या. तर इथे आमचे सरसुद्धा आमच्याशी बोलत होते. तर हे आहेत आमचे डान्सचे टीचर आणि ही आहे आम्ही सरांना दिलेली सरप्राईज गिफ्ट. खूप छान चेअर आम्ही सरांना गिफ्ट म्हणून दिली होती. सोबतच छोटूसा केकसुद्धा घेऊन गेलो होतो गुरुपौर्णिमेच्या सेलिब्रेशनसाठी. आणि त्यानंतर थोडा वेळ आम्ही छान गप्पा मारून घेतल्या. सोबतच सरांसोबत मुलांसोबत फोटोज व्हिडिओज काढून घेतले. मुलंही खूप खुश होती आणि मलाही 2 महिन्यानंतर क्लासला जाऊन खूप छान वाटलं. आणि सोबतच काव्यालासुद्धा तिच्या मैत्रिणी 2 महिन्यानंतर भेटल्या होत्या, त्यामुळे तीसुद्धा खूप खुश होती. तर मुलांचे फोटोज काढून झाले. मग त्यानंतर सरांना औक्षण करून घेतलं. सोबतच सरांचा छोटा मुलगासुद्धा सरांसोबत होता. तर अशा पद्धतीने आम्ही सरांना औक्षण वगैरे करून घेतलं. आणि मेन म्हणजे सरांना आम्ही जे सरप्राईज गिफ्ट दिलं होतं ते सरांना खूपच आवडलं. सरांना माहीतसुद्धा नव्हतं की आम्ही त्यांना गिफ्ट देणार आहोत म्हणून. असं हे आमचं छोटूसं सेलिब्रेशन आम्ही करून घेतलं. सर्व मैत्रिणी आणि त्यांचे मुलं वगैरे जमा झालो होतो. तर खूप छान वाटलं. प्रत्येकच म्हणजे दर गुरुपौर्णिमेला आम्ही सरांना काही ना काही छोटं मोठं गिफ्ट देत असतो, पण यावेळेस जरा जास्तच छान असं गिफ्ट आमच्याकडून सरांना मिळालं. त्यानंतर केक कटिंग करून घेतला आणि थोडा वेळ गप्पा वगैरे मारून झाल्यानंतर आम्ही घरी जायला निघालो. तर घरी जात असतानाच घरी जायला निघालो तर वाटेतच आम्हाला साईबाबांची पालखी दिसली. तर आम्ही जिथे राहतो तिथे गुरुपौर्णिमेनिमित्त साईबाबांचा खूप मोठा उत्सव असतो. तर त्याची इथे पालखी आणि मिरवणूक होती. तर आम्ही पण म्हटलं चला आता आपल्याला घरी तर काही काम नव्हतंच, कारण सर्व जी माझी कामे होती, जी गुरुपौर्णिमेची तयारी सर्व होती ती मी सकाळीच उरकून घेतली होती 4 वाजेपर्यंतच. त्यामुळे आज थोडा वेळ होता. तर म्हटलं आता पालखीसोबतच आपण घरी जाऊया. तसंच पालखीच्या मागे मागे आम्ही घरी यायला निघालो. तर छान आम्हाला साईबाबांचं दर्शन झालं पालखीमागे आणि खूप छान सोहळा आम्हाला साईबाबांच्या दर्शनाचा इथे पाहता आला. तर तुम्हीसुद्धा साईबाबांचं दर्शन घ्या.
खूप गर्दी होती दर्शनासाठी. आम्ही गर्दीमध्ये घुसून साईबाबांचं दर्शन घेतलं. खूप छान दर्शन झालं आम्हाला साईबाबांचं. आणि सोबतच त्या पालखी सोहळ्यासोबतच आम्ही घराकडे पायदळच यायला निघालो. तर साईबाबांच्या पालखी सोहळ्याच्या मिरवणुकीसोबतच आम्ही आमच्या घरी येऊन पोचलो. पालखीमध्ये म्हणजे मिरवणूक सोहळ्यामध्ये खूप गर्दी असल्यामुळे आम्हालासुद्धा घरी यायला खूप उशीर झाला, पण खूप छान असा पालखी सोहळ्याचा आम्हाला अनुभव घेता आला. तर तुम्हाला आजचा माझा हा व्हिडिओ कसा वाटला? जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर करा, सोबतच चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.